या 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 गीता वहिनी, या या या. हा एकटा झाला तोय. बरं घ्या, अक्षता घ्या. हा चला चला.
केवढ्याला मुका मारलास?
तुला वाजवायला बोलावलं का बाईकडे बघायला बोलवलं?
बाईकडे बघायला चांगली बाय होती, देखणी, गोरीपान, गुजरवाणी, म्हणून बघितलं. तुझ्या बाजूला बघतो का?
प्रवेश
बेकार त्याच्या आईला बेकार.
अरे किती बोलशील, किती बोलशील? थांब, तुझ्या आईला सांगतो तुला चांगलं झोडपून काढायला.
हा आईला सांगतो. हा जोडपून गळा सांगतो.
नीट वाजीव आणि नीट मांडी घालून बैस.
नीट वाजे. हा मांडी गेली मी.
एक तर तिच्या आईला हाफपॅन्ट घालून आलाय आणि कसंही बसतंय.
आता हाफ पॅन्ट आणि बसायचा काय संबंध आहे अण्णा?
हाणेन बघ तुला, हाणेन.
हा हा
अरे येड्या, समोर बाया माणसं असतात, त्यांचं लक्ष जात.
हा पण त्या माझ्या हाफ पॅन्टकडे का बघत्यात?
का मारे काय, मारे तुझ्या. नीट बेस आणि सांगितलं तसं वाजीव.
नीट बाई माझी.
अरे इकडे इकडे बघू नकोस, खाली बघायचं.
मग कुठं बघायचं? खाली बघायचो. खाली बघतो खाली.
अरे खाली म्हणजे तुझ्या पॅन्टकडे नाही, जमिनीकडे बघायचं, जमिनीकडे.
मग जमिनीकडं म्हणजे माती धोंडे दगड आहे तिकडे बघायचं.
हा लई छान आहे, लई छान आहे तू. तू असं कर, थांब.
हा
अरे
हो अरे पडशील. काय झालं कमी जास्ती तर एकदम माणसं कमी आहेत आपल्याकडे.
असू दे. हा हे बिळ आहे ना जवळच, त्या बिळाकडे बघून वाजीव.
काय? हा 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 बिळाकडं बिळाकडं बघून वाजवायचं.
हा बघायचं.
मग मला पहिलं सांगायचं, बाबा इकडे तिकडे बघायचं नाही, बिळाकडे बघून वाजवायचं. मी कशाला बाईकडे बघितलं असतं?
बरे बाबा, आमचं चुकलं.
चुकलं म्हणजे ह्याच्या पुढे अण्णा कुठे जरी गेलो तरी पहिला बिळाकडे बघायचं.
हा हा वाजीव.
हा अण्णा दोन बिळ आहेत, दोन बिळ इकडे तिकडं, एका तू बघतोस का?
काय? हा ए तुझ्या पुढचं बघ, तुला सांगितलं तसं वाजीव.
लय गरम तुझ बाबा,
बघ मला अक्कल शिकवतोय तुला.
मला शिकवतोय. बघ ना बिळात, बिळाकडे बघायचं.
वाजीव.
हा
अरे बापरे, अरे बापरे, साप आला. अरे अरे पळा पळा, साप आला. अरे साप आला, पळा. अरे बापरे, अरे अरे बापरे, अरे साप आला, साप आला, पळा पळा. अरे साप घुसला, पटपट चला. साप साप, अरे बापरे, माझी साप.
कुठं चिपताय र? I I I I I I I I I.
पण मी म्हणते तो तोटा बिळात का घातलास तू?
मग कुठं घालायचा होता?
घाल माझ्या टाळक्यात.
तोटे कोण टाळक्यात घालतो काय?
मग दगड घाल आणून.
दगड दगडाव दगड आपण काय उपयोग?
मुर्दा बशिवला तुझा. ही काय वाटेल ते बोलतय. ते बिचारे सरपंचाचं काय झालं असेल कुणास ठाऊक.
बघा, I I I ग, I I I I I I I चांगलं डोळं फाडून बघा.
बया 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 बया.
झालं झालं का समाधान?
हो.
हा
का बस,
नाही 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 नाही.
नाही झालं, नाही झालं समाधान. राहिलेली हाड बी मोडून टाक. तुझं कार्ट कुठं बी तोटा घालतय, काय बी काढतय. अरे तुझा बाप त्यो कुठं? अरे तुझा बाप सनई वाजवायचा आणि माणसं नागावानी डोलायची.
आ
अरे अख्ख्या तालुक्यात कुणाचं लगीन झालं नाही तुझ्या बापाशी आहे. विचार विचार तुझ्या आईला विचार, हौसा सांग की त्याला.
मी सांगून थकले बाबा, माझं काय बी ऐकत नाही.
ना ऐकत हिरीत ढकलून दे त्याला. कशाला लागतंय मोर. तुला सांगतो आता पुन्हा जर तोटा वाजवला तर अख्खा तोटा घालीन माझ्या ह्याच्या कशा हरामखोर नालायक बेवकूफ आहे.
कशात?
I I I
Gondia कसं वाटतंय?
काय नाही, सत्ता गेली म्हणून शिव्या घालताय.
हा?
आईवाला आहे ना, शिव्या संपल्या की आपोआप गप बसल.
हा? होय. अरे अरे किती शिव्या खाशील, किती शिव्या खाशील, जरा बा सारखं वाजवायला शिक.
वाजवायला शिकू?
हा
अगं शिकून येतं ते शिक्षण आणि आपोआप येते, मूळ अंगामध्ये असती, देवाच्या कृपेने ती कला.
हा. हं.
शिकलेला माणूस पेन्शन घेऊन मरतो तो तिच्या आईला.
हं.
पण खरा कलावंत सरकार दरबारी टाचा घासून टाचा घासून मरतो. आमचा बाप कसा मेला?
टाचा घासून मुडे द्या का?
खरा कलावंत. अगं आहे, तुला सांगून ठेवतो, फक्त देवाची मेहरबानी होऊ दे, एका रात्रीत तुला सगळे वाजून दाखवतो.
हा हा एका रात्रीत
हा, नाही वाजवलं तर दोन बापाचा.
गप. हा मी बी तुला सांगून ठेवते, जर दोन दिवसात नाही वाजवलास तर तुला घालीन खळीत आणि मी वर बसीन दळीत.
हा काय खुशाल खुशाल. काय म्हणली?
तुला घालीन खळीत आणि वर बसीन दळीत.
खळीत? हा, गरा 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 दळीत बसशील, दळीत बसशील.
वय वय
थांब, तुला आता देवच घालतो.
हा हो.
ओ कृष्ण महाराज, ऐकताय ना तुम्ही सगळं हे? आता ही आहे का माझी वैरी नाही? हा, तुमची बी आई होती का नाही? तुम्ही किती दंगा केला गोकुळात. अहो बायकांची कपडे वर झाडावर बांधली, मडकी फोडली, मग तुमची आई काय बोलली का? अरे तिला आई म्हणतात, ही काय आई? कृष्ण महाराज, तुम्हाला मी आज हात जोडतोय, पस्तीस वर्षांनी तुम्हाला हात जोडतोय. मला गरज पडली म्हणून हात जोडतोय. कुठला बी माणूस त्याला जेव्हा गरज पडते, काहीतरी मागायचं असतं तेव्हा तो हात जोडतो, नाही तर हात कशाला जोडील? अहो आमदार हात जोडतो ते मंत्रीपद मिळावं म्हणून, मंत्री हात जोडतो ते खुर्ची टिकावी म्हणून, आणि सेनापती हात जोडतात ते गरीबाचं कल्याण व्हावं म्हणून.
हायला टाळ्या तुम्ही वाजवल्या काय? वाजवणारच, हे टाळ्याचंच वाक्य आहे. मला दुसरं काही नको, मला फक्त वाजवायची कला द्या बस. अहो नुसत्या फिल्लूट फिल्लूट फ्लूट म्हणतात ना, नुसत्या फिल्लूटवर तुम्ही गोकुळात सोळा सहस्र नाही नाचवल्या. मला फक्त आईला नाचवायची, नाचवायची म्हणजे काय, खुश करायची. तेव्हा मला नुसती कला द्या, सनई वाजवायची. एका रात्रीत मला सनई वाजवायला येऊ द्या, तुमच्या देवा देऊन फुकाट वाजवीन, नाही म्हणू नका. द्या द्या तेवढी तथास्तु म्हणा, फक्त तथास्तु एवढंच म्हणा. बघा वाटलं मी डोळे झाकतो.
तथास्तु.
कोण बोललं? कृष्ण महाराज, तुम्ही तथास्तु बोलला? तुम्ही बोलला? हायला, पण आवाज मला म्हातारसारखा वाटला. हा बरोबर आहे, इतकी वर्ष झाली म्हणजे आवाजामध्ये फरक पडणार तो. आता बघा मला वाजवायला येऊ द्या, मग आईला घालतो खळीत आणि मग वर बसतो. माफ करा, आईला असं बोलू नये.
गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोट मोडितो.
वाजवली वाजवली वाजवली, मी सनई वाजवली आहे.
आ? अरे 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 अरे, काय झपाटलं का काय तुला? अरे सपान पडला असेल.
अगं सपन नाही, मी खरोखर वाजवली. तू ऐकली नाही काय?
हा हा
आता वाजवली तर आता सनई मी आता तू तुला दाखव, थांबा थांब, तुला दाखवतो.
हं.
तुला खोटं वाटतं काय? थांब दाखवतो तुला सनई माझी कुठे गेली सनई?
काय तरी
आ बाबा, सनई वाजवली तर मी स्वतः ऐकली, तुला ऐकली काय? थांब तुला तर वाजून दाखवतो.
तू वाजविलं नाही तर खुट्टाच घालीन बघ तुझ्या टाळक्यात.
कुठं? हा घाल घाल. कुठं?
मग
हा घाल घाल, काय हरकत नाही. ज्या हालत जगल नाही तर मरल, काय होईल ते होईल. हे बा वाजून दाखवतो.
हं. वाजव के.
थांब दादा, आईच्या पाया पडावं लागतं.
अरे राहू दे राहू दे, वाजव.
अगं आई माई सर्वश्रेष्ठ दैवत असतं, तुला माहित नाही. हे बघ, हे बघ.
हम्म हम्म.
थांब ना, वाजवतो ना. हस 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 तू हस.
नाही वाजवतय का?
का वाजत नाही माहिती का तुला? तू गाणं म्हण, मग वाजेल ना ती.
मी गाणं म्हणू?
मग एकटी कशी वाजेल ती? तू गाणं म्हण.